ajitpawar गटातील आमदार आमच्या संपर्कात असल्याचा मोठा दावा sharadpawar गटाचे नेते anildeshmukh यांनी केलाय. तसंच भाजपचे आमदार अस्वस्थ असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर नागपुरात राष्ट्रवादी दोन जागा मागणार असल्याचंही anildeshmukh यांनी म्हटलेलं आहे.
अनेक आमदार माननीय पवार साहेबांच्या संपर्कात आहे, माननीय जयंत पाटलांच्या संपर्कात आहे, अनेक आमदार आमच्या संपर्कात आहे. आणि याच्यातल्या कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं त्याच्यात सरसकट कोणी घेणार नाही, पण कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं हे सर्व नेते मंडळी एकत्र बसून त्याचा निर्णय पवार साहेबांची चर्चा करून ठरवतील. येणार भारतीय जनता पार्टी सुद्धा आमदार लाईनमध्ये आहे, कारण की भारतीय जनता पार्टीचे आमदार अतिशय अस्वस्थ आहेत. एकशे पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेत, पण सरकारमध्ये जर पाहिलं तर एकनाथ शिंदेचे आमदार पक्षामध्ये त्यांच्या येतात आणि मंत्री बनतात. इकडे अजितदादाचे आमदार त्यांच्याबरोबर सरकारमध्ये सामील होतात, ते यातले मंत्री बनतात. आणि या एकशे पाच मधले बिचारे मंत्री बनण्याचा वाट पाहून राहिलेत. हे म्हणतात की हे सगळे पहिल्या पंक्तीत येऊन, बाहेरचे लोक पहिल्या पंक्तीत येऊन बसतात, आमचा नंबरच लागत नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे आमदार अतिशय अस्वस्थ आहेत.
Zee चोवीस तास.